हे दोन समाजाविरुद्ध भांडणं लावण्याची सुरुवात कोणी केली? आत्ताच्या महायुती सरकारने केलेली आहे. मग त्यामध्ये धनगरांना आदिवासीचं आरक्षण देतो म्हणण्याचा विषय असेल, आज जो धनगर समाज रस्त्यावर उतरला आहे, किती वर्ष झाले? 14पासून आज 10 वर्ष, 11 वर्ष झाले. धनगर समाजांना आदिवासीचं प्रलोभन दाखवलं कोणी? आत्ताच्याच विद्यमान सरकारने दाखवलेलं आहे. हे काही लपून राहिलेलं नाही. आणि राहिला, ज्यावेळेस मी मंचावर गेलो होतो त्यावेळेस कुणबी मराठवाड्यातील ओबीसी मराठवाडा मराठा समाजाच्या संदर्भात हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी मराठा कुणबी असलेले 2800 नोंदी होते. मी विरोधी पक्षनेता होतो, अधिकृतपणे सांगतो. त्यामुळे तो विषय काढून की मी जे म्हणालो, ज्यांच्या नोंदी मराठा कुणबी आहेत हैदराबाद गॅजेटमध्ये, तर त्या नोंदीनुसार त्यांना प्रमाणपत्र किंवा ओबीसीमधून द्यायचं असेल तर अजिबात आमचा विरोध नाही, त्यांना दिलं गेलं पाहिजे. ही काल पण भूमिका होती, आज पण भूमिका आहे.